ओम शांती. आज आहे एकवीस दहा पंचवीस. आजची साकार मुरली. बाबा म्हणतात, गोड मुलांनो, पहाटे उठून बाबांसोबत गोड गोड गोष्टी करा. विचारसागर मंथन करण्यासाठी पहाटेची वेळ खूप चांगली आहे. प्रश्न, भक्त देखील भगवंताला सर्व शक्तिमान म्हणतात आणि तुम्ही मुले देखील, परंतु दोन्हीमध्ये कोणता फरक आहे? उत्तर, ते म्हणतात भगवान तर जे पाहिजे ते करू शकतात, सर्व काही त्यांच्या हातामध्ये आहे. परंतु तुम्ही जाणता, बाबांनी सांगितले आहे, मी देखील ड्रामामध्ये बंधायमान आहे. ड्रामा सर्वशक्तिवान आहे. बाबांना सर्वशक्तिमान यासाठी म्हटले जाते कारण त्यांच्याकडे सर्वांना सद्गती देण्याची शक्ती आहे. तुम्ही असे राज्य स्थापन करता ज्याला कधी कोणी हिरावून घेऊ शकत नाही. आजचे मुरलीतले महावाक्य आहेत. बाबा सांगत आहे, ड्रामानुसार सर्व काही होत असते, मी काहीही करत नाही. बाबा देखील ड्रामाच्या बंधनामध्ये आहे. फक्त तुम्ही मुले बाबांची आठवण केल्यामुळे सर्व शक्तिमान बनता. पवित्र बनल्यामुळे तमोप्रधानापासून सतोप्रधान बनता. बाबा सर्व शक्तिमान आहेत. बाबा मुलांना समजावून सांगत असतात. जसे बाबा गोड गोड आहेत तसे बाबांशीही गप्पा मारा. बाबा तुम्ही किती गोड आहात. बाबा बस आत्ता तर आम्ही आपल्या सुखामध्ये जाणार आहोत. हे ठाऊक झाले आहे की आत्मा पावन बनली की तिथे दूध देखील पावन मिळेल. तिथे मुलांना दुधासाठी रडावे लागणार नाही. अशा प्रकारे त्यांच्यावर देखील विचारसागर मंथन करायचे आहे. पहाटे बाबांसोबत गोष्टी करताना खूप मज्जा येते. बाबा तुम्ही श्रेष्ठाचारी राज्य स्थापन करण्याची किती सुंदर युक्ती सांगता. अनेक वेळा आम्ही त्या सृष्टीमध्ये गेलो आहोत. आता आमचे आनंदाचे दिवस येत आहे. बाबा म्हणतात, तुम्ही सुखधामाचे प्रवासी आहात. आता दुःखधामातून सुखधामामध्ये जायचे आहे. वाह, आमचे बाबा आम्हाला शिकवत आहेत. जितके शक्य असेल तितके शिवबाबांची आठवण करत राहा.
तुमच्या बुद्धीमध्ये असते, शिवबाबांसाठी मी भोजन बनवत आहे, शिवबाबांसाठी मी हे करत आहे. भोजन देखील शुद्धतेने बनवायचे आहे. अशी कोणती गोष्ट असू नये ज्यामुळे कटकट होईल. स्वतः ब्रह्माबाबा देखील आठवण करतात. अच्छा, गोड गोड खूप खूप वर्षानंतर भेटलेल्या मुलांप्रती मातपिता बापदादांची प्रेमपूर्वक आठवण आणि सुप्रभात. आत्मिक पिताचा आत्मिक मुलांना नमस्ते. आम्हा आत्मिक मुलांचा आत्मिक पित्याला प्रेमपूर्वक आठवण आणि नमस्ते. आजचा सारांश आहे, बाबा म्हणतात, पहाटे उठून बाबांसोबत गोड गोड गोष्टी करायच्या आहेत. रोजच्या खुशीचा खुराक खात अतिंद्रिय सुखाचा अनुभव करायचा आहे. दुसरा, सतयुगी राजधानी स्थापन करण्यामध्ये बाबांचा पूर्णपणे मदतगार बनण्याकरिता पावन बनायचे आहे. आठवणीद्वारे विकर्म विनाश करायची आहेत. भोजन देखील शुद्धतेने बनवायचे आहे. वरदान, दिव्य गुणांच्या आव्हानाद्वारे सर्व अवगुणांची आहुती देणारे संतुष्ट आत्मा भव. विस्तार, जसे दिवाळीला सफाईवर आणि कमाईवर विशेष लक्ष देतात, असे तुम्ही देखील सर्व प्रकारच्या सफाईचे आणि कमाईचे लक्ष ठेवून संतुष्ट आत्मा बना. संतुष्टतेद्वारेच सर्व गुणांचे आव्हान करू शकाल आणि मग स्वतःच अवगुणांची आहुती पडेल. तुमच्यामध्ये ज्या कमजोरी, कमतरता, दुबळेपणा, कोमलता राहिलेल्या आहेत त्या सर्वांना नष्ट करून आता नवीन खाते सुरू करा आणि नवीन संस्काराची नवीन वस्त्रे धारण करून खरी दिवाळी साजरी करा. आजचं बोधवाक्य आहे, स्वमानाच्या सीटवर कायम सेट राहायचे असेल तर दृढ संकल्पाचा बेल्ट चांगल्या तऱ्हेने बांधा. स्वमानाच्या सीटवर कायम सेट राहायचं असेल तर दृढ संकल्पाचा बेल्ट चांगल्या तऱ्हेने बांधा. अच्छा, ओम शांती.